ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाळापुर येथील मृतकांच्या घरी आमदार अमोल मिटकरी, संदीप पाटील यांची सांत्वनपर भेट. बाळापुर येथील तीन तरुणांचा वाडेगाव जवळ भीषण अपघात होऊन जागीच मृत्यू झाला होता.
त्यांच्यामध्ये अब्दुल सादिक अब्दुल रज्जाक वय 43, अब्दुल शोएब अब्दुल खालिद वय 14, अब्दुल माजिद अब्दुल सादिक वय 29. त्यांच्या घरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिटकरी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते संदीप पाटील यांनी भेट देऊन त्यांचे सांत्वन केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मृतकांच्या कुटुंबियांना 20,000 रुपयांची आर्थिक मदत केली. यावेळी त्यांच्यासोबत अमोल ठाकरे, अक्षय तायडे, विठ्ठल नळकांडे, गोपाल शिंदे, शे इरफान, मो अफसर, शे सोहेल, इरफान खान, मसूद अहमद, शे मुझीम, रुमान खान यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.